नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. दिवाळी अगदी जवळ आली आहे आणि बऱ्याच जणींनी फराळाच्या पदार्थांची तयारी सुरू केली असेल, पण जर सुरू केली नसेल तर आत्ताच सुरू करा. मी आज दोन पदार्थांच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. छोट्या छोट्या आणि उपयुक्त टिप्स आहेत, बऱ्याच जणींना माहिती सुद्धा असेल. खरं म्हणजे आता सगळं आपल्याला यूट्यूबवर सगळं सगळीकडे खूप उपलब्ध आहे, तरी पण अनुभव जो आपला असतो, जर जो माझा इतक्या वर्षांचा अनुभव आहे तर तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोजागिरी पौर्णिमा झाली ना की दोन महत्त्वाची कामं आपल्याला करून ठेवता येतात की ज्याच्यामुळे आपलं फराळाच्या पदार्थांचं काम बरंचसं सोपं होतं. एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनारशाचं पीठ आणि दुसरं म्हणजे चकलीची भाजणी. एवढं जर केलं तर आपली बरीचशी तयारी होते. तर अनारशाचं पीठ करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे जुना तांदूळ घ्यायचा. खरं तर स्पष्ट सांगायचं म्हणजे रेशनचा तांदूळ घ्यायचा, म्हणजे मग अनारसे खूप छान होतात. त्याच्यानंतर अनारशाचे जे तांदूळ आहेत तर ते तीन दिवस भिजवायचे. आता बरेच इन्स्टंट अनारशाचे वगैरे कुणी कुणी काही रेसिपी सांगत असतात, पण जो पारंपरिक जो आपला अनारसा आहे आणि जे जी चव आपल्याला त्या अनारशाची अपेक्षित असते तर त्या चवीसाठी तीन दिवस तांदूळ भिजवूनच अनारसे करायला पाहिजे, म्हणजे अनारशाचं पीठ करायला पाहिजे. तर तीन दिवस अनारशाचे तांदूळ भिजवायचे, जाड तांदूळ घ्यायचे, रेशनचे तांदूळ घ्यायचे किंवा कुठलाही जुना तांदूळ घ्यायचा. तो तीन दिवस भिजवायचा, त्याचं रोज सकाळी पाणी बदलायचं आणि तीन दिवसानंतर त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून काढायचं. ते कापडावर व्यवस्थित सुती कापडावर पसरून ठेवायचे तांदूळ. त्याच्यानंतर साधारण एक तास झाला की हात हात लावून बघायचा आपल्याला, त्याच्यामध्ये जर हात ओला लागला, आपल्याला जर पाणी लागलं त्या तांदळाचं, तर याचा अर्थ आपले तांदूळ अजून वाळलेले नाहीयेत. तर हाताला तर कोरडा लागला पाहिजे, पण तो तांदूळ गार लागला पाहिजे हाताला, म्हणजे त्या ती अगदी योग्य वेळ असते अनारशाचे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करायची. त्याच्यानंतर अनारसा बिघडण्याची एक दोन तीन कारणं असतात. एक म्हणजे हे जर आपण असं खूप ओलं ओले तांदूळ जर मिक्सरमधनं काढले तर ते अनारशाचं पीठ फसतं, कारण त्याच्यामध्ये ओलावा जास्त असतो आणि मग गूळ घातलं की ते पीठ पसरत जातं आणि मग आपण ज्याला म्हणतो अनारसे हसतात तळणीमध्ये, तर असे अनारसे बिघडतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तांदूळ जर आपण शिगोशिग भरून घेतले, कुठल्याही मापाने जरी तांदूळ घेतले, एका वाटीत आपण जर शिगोशिग भरून तांदूळ घेतले तर त्याच वाटीने सपाट गूळ घ्यायचा. आता सपाट गूळ जर आपण म्हणलं, पण तो जर गच्च असेल, म्हणजे कधी कधी ना गूळ चिक्कीचा असतो, ओला असतो, तर त्यावेळेला सुद्धा तो गूळ जास्त होतो आणि जेव्हा गूळ जास्त होतो तेव्हा सुद्धा अनारसे बिघडतात. मग एकतर ते कडक होऊ शकतात किंवा मग परत असंच तळणीत हसतात. तर असा हलक्या हाताने गूळ भरायचा, तांदूळ शिगोशिग घ्यायचे, त्याच वाटीने हलक्या हाताने गूळ भरायचा, खिसून घ्यायचा, चिरून घेतला तरी काही हरकत नाही, कारण आपण नंतर मिक्सरमध्ये ते परत बारीक करणार असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात तांदळाचे जेव्हा आपण पीठ करतो त्याच्यात अजिबात कणी राहता कामा नये, मैद्याच्या चाळणीनेच ते पीठ चाळून घेतलं पाहिजे. एवढी जर काळजी आपण घेतली तर आपले अनारसे बिघडत नाहीत, खूप सुरेख अनारसे होतात, छान कुरकुरीत होतात. आता कुरकुरीत वरणं एक आठवलं मला, जर आपण अनारसे जाड जाड थापले ना तरी सुद्धा ते कुरकुरीत होत नाही, कारण आतमध्ये ते पीठ मऊ राहतं.
पण ज्यांना मऊ अनारसे आवडतात त्यांनी अर्थात थोडेसे जा जाडसर थापून अनारसे तळायला हरकत नाही, पण कुरकुरीत हवे असेल तर एकसारखे अनारस्याचं अनारशाचा जो गोळा आहे तो एकसारखा थापायला पाहिजे, म्हणजे मग ते छान कुरकुरीत होतात. जेव्हा आपण एकसारखे थापत नाही, जिथं पातळ होतो अनारसा तिथं एकतर तो फुटतो, म्हणजे तिथं होल पडतं आणि मग परत अनारसे बिघडू शकतात. तर एवढ्या एक छोट्या छोट्या काही एक तीन चार गोष्टी फक्त अनारशासाठी लक्षात जर आपण ठेवल्या तर अनारसे आपले कधीच बिघडत नाही, खूप छान होतात. एवढ्या टिप्स लक्षात ठेवून तुम्ही करून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे अनारशाचं पीठ जितकं मुरेल ना तितकं ते छान राहतं. म्हणजे फ्रीजमध्ये तर वर्ष दीड वर्ष सुद्धा राहतं, काही सुद्धा होत नाही त्याला. पण आत्ता जर तुम्ही अनारसे केले अगदी आज उद्या, म्हणजे कोजागरी पौर्णिमेनंतर जर लगेच आपण अनारशाचं पीठ केलं तर धनत्रयोदशीपर्यंत ते पीठ इतकं छान मुरतं आणि अनारसे कराय करण्यासाठी ते पीठ अगदी योग्य होतं. दुसरं एक महत्त्वाचं मी जे तुम्हाला म्हणले की चकलीची भाजणी आपण लवकर करून ठेवू शकतो. आता चकलीची भाजणी करताना आपण सगळी धान्य जी आहेत तर ती भाजून घेतलेली असतात, त्याच्यामुळे ती भाजणी अजिबात खराब होत नाही, अगदी वर्षभर सुद्धा ही भाजणी खराब होत नाही. काय होतं आता पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण चकलीची भाजणी करतो तर तेव्हा सगळी धान्य आपण धुवून घेतो आणि धुवून घेणंच अगदी योग्य आहे, तेव्हाच ती चकली हलकी आणि खुसखुशीत होते. पण नेमकं बऱ्याच वेळेला ना दिवाळीच्या वेळेला पाऊस येतो किंवा मग ढगाळ हवा असते, तर त्यामुळे आपण एक लक्षात ठेवायचं की कोजागरी पौर्णिमा झाली रे झाली की लगेच भाजणी करायला घ्यायची. म्हणजे मग समजा एखाद्या दिवशी पाऊस आला किंवा एखाद्या दिवशी ढगाळ हवा असेल, आपलं जर धान्य लवकर वाळलं नाही तर आपल्याला अजून एक दिवस थांबता येतं आणि जेव्हा छान धान्य वाळतात तेव्हा आपण ती भाजणी करायला घेऊ शकतो. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समजा आपल्याला भाजणी करायला उशीर झाला आणि दमट हवा आहे तर त्यावेळेला धान्य वाळत नाहीत. आपल्याला जरी असं वाटलं ना की आपण भाजणारच आहे हे धान्य, पण आतमध्ये कुठेतरी ओलावा राहतो आणि मग ती चकली जी आहे ती मऊ पडते, ती भाजणी पण टिकत नाही. आणि आपल्याला असं वाटतं आपण तर सगळी काळजी घेतली, धान्य धुवून घेतली, धान्य भाजून घेतली, मग तरी पण चकली कशी मऊ पडली. तर चकली मऊ पडण्याची जी काही एक पाच सहा कारणं आहेत तर त्याच्यातलं एक महत्त्वाचं कारण असं आहे की जेव्हा आपण धान्य धुवून घेतो तेव्हा जर ती पूर्णपणे वाळलेली नसली किंवा पूर्णपणे ती जर भाजली गेली नाही तर चकली मऊ पडते. तर याला एक आणखीन एक उपाय असा आपण करू शकतो की तांदूळ फक्त धुवायचे, ते लवकर सुकतात आणि बाकीच्या डाळी वगैरे ज्या आहेत ना तर त्या न धुता ओल्या कापडावर कापड ओलं करायचं, सुती कापड घट्ट पिळायचं आणि त्याच्यावर त्या डाळी पुसून घ्यायच्या. अर्थात तुम्हाला वेळ जर असेल तर धान्य धुवून चकली केलेलीच अगदी योग्य आहे. धान्य भाजत आलंय असं जरी आपल्याला वाटत असलं तरी सुद्धा तो प्रत्येक दाणा खाऊन बघायचा, कारण कधी कधी ना धान्याचा रंग बदलतो पण आतून ते किंचित ओलसर असतं, मग चकली मऊ पडायची शक्यता असते. त्याच्यामुळे प्रत्येक दाणा खाऊन बघायचा, डाळी असू दे तांदूळ असू दे, खाऊन जेव्हा बघतो आणि तो कुरकुरीत लागतो आपल्याला त्यावेळेला ते धान्य भाजलं गेलं असं समजायचं. आता ह्याच्या पुढचं असं आहे की आपल्याला कुरकुरीत झालंय म्हणजे धान्य कडक झालंय, त्याच्यातला ओलावा सगळा गेलाय आणि तरी पण जर आपण भाजत राहिलो धान्य, आपल्याला अजून कुरकुरीत हवी वगैरे असं जर वाटलं तर ते जर जास्त धान्य भाजलं गेलं ना तर चकलीचे तुकडे पडतात.
म्हणजे चकली हा एक असा प्रकार आहे तो जितका सगळ्यांना आवडतो तितकेच त्याचे ना थोडी थोडी काळजी घ्यावी लागते, कारण थोडं थोडंसं काहीतरी चुकलं की काहीतरी बिघडत जातं. मग तर फार धान्य भाजायची नाही, एकदा कुरकुरीत झालं ना की ते धान्य काढायचं. त्यानंतर धान्य जेव्हा आपण काढतो तेव्हा ते व्यवस्थित पसरून ठेवायचं. खाली एक वर्तमानपत्राचा कागद घालायचा, त्याच्यावर एक कापड घालायचं सुती, आणि मग त्याच्यावर धान्य पसरायचं. काय होतं, धान्य आपण एकावर एक टाकत गेलो की त्या ती जी वाफ असते ना, म्हणजे गरम धान्यामुळे जी वाफ धरते त्याच्यामुळे ते धान्य परत मऊ पडतात आणि मग परत चकली मऊ पडायची शक्यता असते. त्याच्यानंतर आणखीन एक कारण असं असतं की चकलीमध्ये मोहन जे आहे ते अगदी अचूकच पडायला पाहिजे. जर ते जास्त झालं ना मोहन तरी चकली तेलकट होते आणि मग ती सुद्धा आपल्याला चवीला अजिबात आवडत नाही. आणि मोहन जर कमी पडलं एकतर ती कडक होते किंवा मग कुरकुरीत होत नाही. तर त्याच्यासाठी मी माझे तीन चार चकलीचे व्हिडिओ आहेत तर ते तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी तुम्हाला देईन. बरोबर प्रमाणामध्येच त्याच्यामध्ये मोहन घालायचं. मग तुम्ही ते तूप घाल तूप म्हणण्यापेक्षा लोणी घाला, लोणी घालून चकली खूप छान लागते. तेल घाला, काही पण जरी घातलं तरी ते त्याचं प्रमाण अगदी योग्य पाहिजे. त्यानंतर आपण चकलीचं जे पीठ भिजवतो ना तर त्याला ते पीठ जर खूप मऊ झालं म्हणजे त्याच्यामध्ये जर पाणी जास्त झालं तर तरीसुद्धा चकली मऊ पडते, कारण त्याच्यामध्ये ओलावा जास्त प्रमाणात असतो आणि मग तळताना तो पूर्णपणे नाहीसा होत नाही आणि मग त्या चकल्या कुरकुरीत होत नाहीत. त्याच्यानंतर त्याला काटे पण येत नाहीत. पण ते हे जर चकलीचं पीठ खूप घट्ट भिजवलं गेलं तरी सुद्धा त्याचे तुकडे पडतात, काटे जरी आले तरी त्याचे तुकडे पडतात, कारण त्याला ओलावा नसतो. म्हणजे मग मग परत तुकडे पडल्यामुळे मग आपल्याला असं वाटतं की आता काय करायचं. तर खूपच जर घट्ट पीठ आपण भिजवलं आणि आपल्याला जर असं वाटतं की तुकडे पडत असले तर थोडंसं कोमट पाणी त्याच्यावर शिंपडायचं, परत मळून घ्यायचं आणि चकली करायची, खूप छान होते. त्यानंतर मी असं म्हणेन की आपण जेव्हा भाजणी करतो ना, आता जर आपण याच्यानंतर दिवाळीची भाजणी करून ठेवली तर एक वाटीभर किंवा एक दोन वाटी पिठाच्या चकल्या आधी करून बघाव्यात. म्हणजे एकतर आपल्याला त्याच्यामध्ये काही सुधारणा म्हणजे जर आवश्यक असेल तर ती सुधारणा पण आपण करू शकतो. त्याच्यानंतर दोन वाटी पिठामध्ये किती चकल्या होतात ते पण आपल्या लक्षात येतं आणि त्या हिशोबाने आपण दिवाळीला आपल्याला किती चकल्या हव्यात तर तेवढं चकल्यांचं पीठ भिजवून करू शकतो. जास्तीच्या चकल्या करायची गरज नसते, मग त्या तेलकट वगैरे झाल्या की कुणी खात नाही. म्हणजे मी जसं आधी सांगितलं तसं मोहन परफेक्ट घाला म्हणजे मग चकली छान कुरकुरीत होते. त्यानंतर चकली तळणं ही सुद्धा एक <laughs> कला आहे, कारण चकली तळताना सुद्धा काळजी घ्यावी लागते. प्रत्येकच तळणीच्या पदार्थासाठी तोच नियम आहे की खूप जर तेल गरम झालेलं असेल तर तो पदार्थ आतून कच्चा राहतो, वरून रंग बदलतो आणि आतून तो पदार्थ कच्चा राहतो आणि मग ती चकली मऊ पडते. पण त्याचबरोबर चकली जर खूप गार तेलात तळली, गार म्हणण्यापेक्षा त्याचं टेम्परेचर जर प्रमाणापेक्षा कमी असेल तर तेव्हा सुद्धा काय होतं, चकली नीट तळली जात नाही आणि चकली मऊ तर पडते, शिवाय ती खूप तेलकट पण होते. त्यानंतर माझ्या चकलीच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी एक खूप छान टीप सांगितली होती, ती मी परत एकदा तुम्हाला सांगते. माझ्या आईचा तो उपाय आहे की जेव्हा आपल्या चकल्या अशा मऊ पडतात तर चक्क त्या उन्हात ठेवायच्या आणि खरोखरीच त्या परत कुरकुरीत होतात. एकूण काय त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ना तर ते उडून जातं. उन्हामध्ये ठेवल्यावर एक अशी बुट्टी घ्यायची, बुट्टीमध्ये चकल्या ठेवायच्या, पातळ ओढणी वगैरे बांधायची आणि ते चक्क उन्हात ठेवायचं, तरी पण ती चकली परत कुरकुरीत होते. अगदी जर मऊ पडलेल्या असल्या तर परत चकली तळायला सुद्धा हरकत नाही. आपण जशी भजी वगैरे नाही का, काही पदा काही भजीचे जे प्रकार असतात तर आपण आधी एकदा तळून घेतो आणि मग डबल फ्राय करतो. तर अगदीच जर आपली चकली मऊ पडली, उन्हात ठेवून सुद्धा ती कुरकुरीत झाली नाही तर मात्र चकली परत एकदा गरम तेलामधून काढायची, छान तळायची, तरी पण ती परत कुरकुरीत होते. म्हणजे मला काय म्हणायचंय, जरी एखादा पदार्थ बिघडला तरी त्याच्यावर थोडेसे उपाय असतात, आपण ते करून बघायला पाहिजे. न कंटाळता परत परत करत राहिलं की आपल्याला अनुभवाने ते लक्षात येत राहतं आणि आपले पदार्थ बिघडत नाहीत. तर मंडळी, माझ्या अनुभवाप्रमाणे मला मला जे वाटतंय तर ते मी तुमच्याशी शेअर केलं अनारशाच्या पिठाबद्दल आणि चकलीच्या भाजणीबद्दल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला वाटला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण त्याचा उपयोग होईल. धन्यवाद आणि येत्या दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.